तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Patur तालुक्यातील भंडारज बुद्रुक जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजना भ्रष्टाचार प्रकरणी काढलेला घागर मोर्चा आणि कार्यकारी अभियंता यांना थेट गावात घेऊन गेल्याचा दणका वंचित बहुजन युवा आघाडीने दिला होता. परिणामी गावातील उर्वरित पाईपलाईन आणि नळ जोडणीसाठी आज तातडीने पाणीपुरवठा विभागाने सर्वे करून भंडारज बुद्रुक येथील जलजीवन मिशनमधून 2022मध्ये पाणीपुरवठा योजनेसाठी तातडीने पाणी व्यवस्था होण्यासाठी बोअर करण्यास सुरुवात केली आहे. पाणीपुरवठा योजनेमध्ये जलजीवन मिशन कामात भ्रष्टाचार असल्याने गावाला ऐन पावसाळ्यात पाणी मिळत नव्हते. त्यामुळे गावात ग्रामस्थांना पाण्यासाठी वनवन फिरावे लागत होते. वंचित बहुजन युवा आघाडी महाराष्ट्र प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांचे पुढाकारात हा विषय मार्गी लावण्यासाठी ग्रामस्थ आणि पदाधिकारी जिल्हा परिषदमध्ये धडकले होते. परिणामी तात्काळ पाण्याची व्यवस्था करण्यात आली असून प्रशासनाच्या या निर्णयाचे ग्रामस्थांनी स्वागत केले आहे. MCN news मराठीसाठी पातूरवरून जयवंत पुरुषोत्तम.
जोडली जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ती जोडल्याचं दाखवलं जाते. हा संपूर्ण भ्रष्टाचार आहे. आम्ही अपेक्षा करतो की तातडीने यावर कारवाई झाली.
शिव मॅडमने काय आश्वासन दिलं मग?
शिवने सांगितलं की ज्या शाखा अभियंत्याने भ्रष्टाचार केला त्यांनी जाऊन चौकशी करावी. त्यामुळे हे उत्तर जे आहे ते भ्रष्टाचाराची पाठराखण करणार आहे.